जय शिवराय, जय शंभूराजे. आत्तापर्यंत बघितलं संभाजी महाराजांना सज्जनगडाला जायची आज्ञा वगैरे झाली. तिथून पुढच्या कालखंडामध्ये सज्जनगडावर दोन महिने समर्थ भेटले नाहीत. एकंदरीत दरबारातून वाढणारा त्रास, सोयराबाईंची सावत्रपणाची भावना, आता तर स्वतःच्या पित्याच्या हत्येचा लागलेला आरोप, ह्या सगळ्याला कंटाळून ह्या सगळ्यातून मुक्ती करण्यासाठी, आपली योग्यता सिद्ध करण्यासाठी अखेर मराठ्याच्या युवराजांनी मुघलांकडे धाव घेतली. डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये छत्रपती संभाजीराजे जाऊन दिलेर खानास मिळाले. तिथून पुढं दोन तीन महिन्याच्या काळामध्ये फक्त संभाजीराजांची मनधरणीचं काम दिलेर खान करत होता. त्यांना पाहिजे त्या गोष्टी पुरवणे, त्यांचं मन रमाल असं काही अशा गोष्टी करणे, ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. ह्याच काळामध्ये त्यांच्या दुसऱ्या पत्नी दुर्गाबाईसाहेब गर्भवती होत्या आणि त्या त्यांच्यासोबत होत्या. आणि ज्यावेळेस ज्यावेळेस ते दिलेर खानाकडे गेले होते त्यावेळेस त्यांच्यासोबत रानू अक्का, संभाजी महाराजांची मोठी बहीण, तीही त्यांच्यासोबत असल्याचा उल्लेख काही ठिकाणी मिळतो. पुढं तीन महिन्यानंतर तीन महिन्याचा कालखंड संपल्यानंतर संभाजी महाराजांनी दिलेर खानाकडे अशी बोलणी चा चालू केली की आपण स्वराज्याचा मुलूक नाही पण दुसरा कोणता तरी मुलूक गाजवू आणि पराक्रम गाजवू. मग त्यावेळेस दिलेर खानाने त्यांना आदिलशाही मोहीम राबवू असं सांगितलं. पण आदिलशाही त्यांना शिवाजी महाराजांचा तह झाल्यामुळं ती मोहीम त्यांनी राबवली नाही. उलटं त्यांनी भोपाळगडाची मोहीम रा भोपाळगडाची मोहीम मुकर्रर केली. भोपाळगड म्हणजे भोपाळगड हा स्वराज्यातला गड होता आणि ह्या गडाचे किल्लेदार होते फिरंगोजी नरसाळे. आता ह्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ज्यावेळेस शाहिस्तेखान आला होता त्यावेळेस चाकणचा भुईकोट, संग्राम संग्रामदुर्ग ह्या किल्ल्याचे ते किल्लेदार होते. त्यावेळेस त्यांनी चारशे मावळ्यानिशी संग्रामदुर्ग हा पंचावन्न दिवस लढवला होता आणि पंचावन्न दिवसानंतर सुरुंग लावून बुरुज उडवल्यानंतर त्यांनी संग्रामदुर्ग स्वाधीन केला होता. मग ते इथे किल्लेदार होते. पंधरा दिवस युद्ध चाललं, पण पंधरा दिवसानंतर अचानक एका दिवशी मराठ्यांचा युवराज मराठ्याच्या सेनापतीला दिसला. ज्यावेळेस मराठ्याचा युवराजच आपल्या विरोधात उभा राहिलेला दिसला त्यावेळेस फिरंगोजी नरसाळ्यांचं पराक्रम होता, शक्ती होती, युद्ध होती, कला होती, सगळं असतानाही बळ गाळलं. युवराजाविरुद्ध लढण्याची हिंमत नाही झाली आणि त्यांनी गडहवाली केला. गडहवाली केला त्यानंतर दिलेर खानानं तोफा लावून सगळा गडच उडवला आणि सातशे मराठ्यांना कैदी केलं. कैदी केल्यानंतर काही जणांचे हात तोडले, काही जणांचे पाय तोडले. ही घटना एवढी क्रूर होती ज्यातून संभाजी महाराजांना जाग आली आणि संभाजी महाराजांनी पुढं वाढत्या अन्यायाला प्रतिप्रश्न केला. प्रतिप्रश्न केल्यावर त्यांची थोडी मानहानी झाली. म्हणजे थोडक्यात तू कोण आहे मला विचारणार, मी माझ्या मनाचा राजा आहे, मी काहीही करू, तुझा विचारायचा काही संबंध नाही, असं असे एकंदरीत त्या दोघांमध्ये मतभेद झाले. दिलेर खानामध्ये संभाजी महाराजांना मतभेद झाले. संभाजी महाराजांना मराठा मनात वाटलं असेल की यायला फिरंगोजी नरसाळ्यासारख्या स्वराज्याच्या सुभेदारानं मला विचारलं नाही की तू कोण, आणि हे कुठला पठाण मला येऊन विचारतो तू कोण, मी कोण, ह्या प्रश्नाचं उत्तर सांगायचं झालं तर महाराष्ट्राचा युवराज, सिंहासनाधीश्वर राजा श्री शिव शिवछत्रपतींचा छावा, महाराष्ट्राचा भावी छत्रपती. आणि एकंदरीत ह्या सगळ्या कारणानंतर संभाजी महाराजांना आपण एक चुकीचं पाऊल उचललं ह्या गोष्टीची जाणीव झाली. आणि तेवढ्यातच औरंगजेबाचं अजून एक गुप्तहेरांकडनं औरंगजेबाची अजून एक सूचना संभाजीराजांना कळाली की औरंगजेबानं दुसरा नेतोजी पालकर कांड करायचं ठरवलं आहे किंवा तसे हुकूम झालेत. आता नेतोजी पालकर कांड म्हणजे काय की आपल्याला मिळालेला एखादा सरदार, आपल्याला मिळालेला एखादा सेनापती, त्याला मुस्लिम व्हायला बंधक करायचं आणि त्याला मुस्लिम करून त्याची छळ छळ करायच्या, त्याला काळकोठडीत डांबायचं, त्याला कैद करायचं. एकंदरीत ही गोष्ट राजांना समजली. राजांना ही गोष्ट समजल्यानंतर त्यांनी दिलेर खानाच्या छावणीतून पळ काढायचं ठरवलं. पुढं पन्हाळ्यावर आक्रमण करायचं ह्या हिशोबाने दिलेर खान संभाजीराजे निघाले. पुढं वाटतच तिथून संभाजीराजांनी पळ काढला. हा पळ काढण्याच्या तिथून निसटताना त्यांच्यासोबत रायप्पा रायप्पा महार सोबत ज्योताजी केसरकर आणि पन्नास मावळे ह्याच्यासोबत इथं त्यांची मदत आदिलशाही सरदार आदिलशाही सरदार आदिलशाहीच्या एका सरदारानं केली आणि तिथून संभाजीराजे निसटले. पुढं इसवी सन पुढं डिसेंबर सोळाशे एकोणऐंशीमध्ये संभाजीराजे तिथून निसटले. एकंदरीत अकरा महिन्यानंतर मराठ्याचा युवराज मराठ्यांच्या मराठ्यांचा युवराज स्वराज्यात परत आला. अकरा महिने मुघलांसोबत राहिल्यानंतर युवराज संभाजीराजे परत आले. डिसेंबर सोळाशे एकोणऐंशीमध्ये महाराज परत आले. नाही, नोव्हेंबर सोळाशे एकोणऐंशीमध्ये महाराज परत आले. त्याच्यानंतर एक महिना ते पन्हाळ्यावर आले डिसेंबरमध्ये. आणि तिथूनच पुढं महाराज त्याच डिसेंबरमध्येच महाराजांची संभाजी महाराजांची पन्हाळगडी भेट झाली. जवळजवळ एक महिना महाराजांना संभाजीराजे सोबत राहिले. आणि त्यानंतर पुन्हा महाराजांनी रायगडाकडे कूच केली.